बार्शीतील गर्भलिंग व अवैध गर्भपात प्रकरणात पोलिसांनी गोळ्या पुरवणाऱ्या दोन जणांना केली अटक. पण खरा प्रश्न असा आहे, हे रॅकेट चालवणारा एजंट कुठे आहे? गोळ्या कुणी मागवल्या? डील ठरवणारा कोण? पैसे गोळा करणारा कोण? रुग्ण महिलांपर्यंत पोहोचणारा दलाल कोण? उत्तर एकच, एजंट. आणि तोच एजंट आजही मोकाट फिरतोय. म्हणजे काय, लहान माशांना पकडून मोठ्या माशांना सोडायचं की वरच्या दबावामुळं मुद्दाम दुर्लक्ष? बार्शी तालुक्यात याआधीही फिरती गर्भपात केंद्रे, कारमधून चालणारे अवैध धंदे, महिलांचे मृत्यू सगळं समोर आलं. पण प्रत्येक वेळी सूत्रधार सुरक्षित कसा राहतो? हा योगायोग आहे का की संरक्षण? आरोग्य विभाग, औषध विक्रेते, दलाल यांची साखळी तोडण्याची हिंमत प्रशासनाला होत नाही का? आज प्रश्न जनतेचे आहेत. एजंटचं नाव कधी जाहीर होणार? त्यांच्या आर्थिक व्यवहारांची चौकशी कधी? कोणाच्या आशीर्वादानं हा धंदा सुरू आहे? लक्षात ठेवा, दोन अटक म्हणजे न्याय नाही. खरा गुन्हेगार पकडला नाही तर ही कारवाई नव्हे, फक्त देखावा आहे. बार्शीची जनता आता गप्प बसणार नाही. महिलांच्या जीवाशी खेळणाऱ्या या काळ्या धंद्याचा पूर्ण पर्दाफाश झालाच पाहिजे. प्रश्न आम्ही विचारतोय, उत्तर प्रशासन देणार का?